शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार श्री भाऊसाहेब राजाराम वाकचौरे यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या तथा अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या उपाध्यक्षा लोकनेत्या आदरणीय सुनीताताई भांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली अकोले तालुका राष्ट्रवादी महिला आघाडी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं अकोले विधानसभा मतदारसंघातील आदिवासी भागातील मोहडळवाडी, कोहंडी, माणिकोझर, जंगले वस्ती, मावेशी, बारववाडी, परुषवाडी, खडकी खुर्द, खडकी बुद्रुक, वाकी, मान्हेरे, आंबेवंगण या गावांमध्ये गावभेट दौरा व घर दु घर प्रचार करण्यात आला. यावेळी सौ भागश्रीताई आवारी, महिला तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, सौ जयश्री माने कार्याध्यक्ष, नाजवीन शेख अकोले शहर अध्यक्ष, सौ शबाना शेख अल्पसंख्याक शहर अध्यक्ष अकोले शहर, सौ अनिता आवारी, सौ मनीषा देशमुख, सौ वहिदा शेख तसेच असंख्य महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. यावेळी मशाल चिन्हासमोरील बटन दाबून श्री भाऊसाहेब वाकचौरे यांना प्रचंड मतांनी निवडून देण्याचं आवाहन करण्यात आलं. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.